श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे जीवनातील अत्यंत कठोर समस्येंवर चमत्कारिक सत्तावीस तोडगे. एक. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. दोन. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण कुटुंबाची पूजा करा. त्यानंतर शिवचालिसा व शिवाष्टकाचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. तीन. जर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या निर्माण झाल्या असतील किंवा वैवाहिक जीवनात अडचण येत असेल तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्या. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. चार. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. त्यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा. पाच. दर मंगळवारी गाईला चारा, कुत्र्याला भाकरी खाऊ घाला. आर्थिक परिस्थिती सुधारू लागल्यावर गरीब गरजू लोकांना अन्नदान करा. हे किमान अकरा मंगळवार करा. तुमचे उत्पन्न वाढू लागेल. सहा. महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सोमवारी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. सात. नेहमी पूर्वेकडे तोंड करून खावे. असे केल्याने जीवनात आनंद मिळतो आणि धन आणि धान्याची कमतरता नसते असे म्हणतात. आठ. जेवताना शूज किंवा चप्पल कधीही घालू नका. हा अन्नपूर्णा मातेचा अपमान मानला जातो. नऊ. नोकरी व्यवसायातील अडचणींपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धार अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. दहा. शिवलिंगावर जल अर्पण केलं तरी भगवान शंकर प्रसन्न होतात, पण शिवलिंगावर अक्षद अर्पण केल्यावर शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. अक्षदा शिवलिंगावर ठेवा. त्यानंतर एक बेलपत्र घेऊन त्याचं देठ आपल्या बाजूने राहील अशा पद्धतीने तांदळावर मनोकामना सांगत वाहा. त्यानंतर कलशातून जल अर्पण करा. तसेच शिवलिंगातून पडणारं पाणी कपाळी आणि डोळ्यांना लावा. यामुळे तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. अकरा.
पूजेसाठी अर्पण केलेली फुले सुकल्यानंतर दुसऱ्या दिवशी फेकून देऊ नयेत. ते गोळा केले पाहिजे आणि काही वाहत्या पाण्यात आदराने टाकावे. बारा. घरात वास्तुदोष असेल तर मुख्य दारात एक स्वस्तिक काढा. त्यावर रोज अक्षदा आणि जल अर्पण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद मिळतो. तसेच घरातील वास्तुदोषही दूर होतो. तेरा. नखे चावण्याची सवय असेल तर ती आताच सोडा, कारण नखे चावल्याने व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रह कमजोर होतो. यामुळे व्यक्तीचा मान सन्मान, आरोग्य आणि कामावर चुकीचा परिणाम दिसून येतो. चौदा. धनलाभासाठी शुक्रवारचा एक तोडगा ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेला आहे. शुक्रवारी एकवीस पिवळे तांदळाचे दाणे घ्या आणि ते लाल कपड्यात बांधून पोटली तयार करा. तांदळाचे पिवळे करण्यासाठी हळदीचा वापर करा. ही पोटली तिजोरी किंवा पर्समध्ये ठेवा. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील आणि कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. पूजेत तुटलेला तांदळाचा वापर करू नका. पंधरा. तुम्हाला बसताना पाय हलवण्याची सवय असेल तर ही सवय सोडा. नकारात्मक ऊर्जा घरात येण्याची शक्यता असते. घरात आर्थिक चणचण असेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती अक्षत मांडून स्थापित करा. आर्थिक स्थिती चांगली राहील. सोळा. घरामध्ये नियमित पूजा करून दिवा लावा. असे केल्याने घरात देवांचा आशीर्वाद कायम राहतो. सतरा. घरामध्ये तुळशीचे रोप असेल तर रोज सायंकाळी त्याच्याजवळ तुपाचा दिवा लावा. अठरा. देवाला वाहिलेली फुले तुम्ही ही फुले कोणत्याही खड्ड्यात पुरवू शकता. एकोणीस. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सकाळी उठून आंघोळ केल्यावरच देवाच्या मूर्तीला स्पर्श करावा. वीस. आंघोळ न करता पूजेच्या घरी जाण्याचा अशुभ परिणाम होतो आणि त्या घरात माता लक्ष्मी येत नाही. एकवीस. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात खूप शुभ असतो. नकारात्मक ऊर्जा देखील या दिशेने खूप लवकर प्रवेश करते. बावीस. त्यामुळे या दिशेला नियमितपणे गंगाजल शिंपडावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते.
तेवीस. तुमच्या आजूबाजूला घाण असेल तर त्वरित साफ करा. यामुळे देवी लक्ष्मी कोपते आणि नकारात्मकता येते. यामुळे आपल्या सभोवतालची स्वच्छता नियमितपणे ठेवा. चोवीस. नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवा. जर तुम्ही आपल्या दरवाजाच्या समोर दिवे लावत असाल तर लक्षात घ्या की तो उजेड बाहेरच्या दिशेने असावा. पंचवीस. ताण, तणाव, चिंता दूर करण्यासाठी जेव्हा आपण काम करत असाल तेव्हा आपला चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवा. सव्वीस. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह नसावा, त्याची काळजी घ्या. जर तुमचं बाथरूम या दिशेने असेल तर आरोग्य आणि धनसंपत्तीवर त्याचा अशुभ परिणाम होतो. सत्तावीस. तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर किंवा प्रवेशद्वारासमोर आरसा लावू नये, कारण तो अपशकुन ठरतो. श्री स्वामी समर्थ.